साडेतीन शक्तीपीठापैकी एक असलेलं अर्धपीठ अंबाजोगाई शहरामध्ये आहे आई योगेश्वरीचं हे मंदिर आई योगेश्वरी देवीचे लाखो भक्त हे महाराष्ट्रासह देशात आणि परदेशात विस्तारलेले आहेत या भक्तांची सेवा करण्यासाठी आणि या ठिकाणी भक्तांना चांगल्या सुविधा मिळण्यासाठी योगेश्वरी देवी कार्यरत आहे योगेश्वरी देवी कमिटीचं या ठिकाणी अध्यक्षपद हे तहसीलदार यांच्याकडे आहे तसंच या ठिकाणी सोळा सदस्य आहेत त्या सोळा सदस्यांच्या निवडीचा कार्यक्रम नुकताच जाहीर करण्यात आला होता पण ही निवड करत असताना जे निरीक्षक होते कांबळे या कांबळेने न्यायालयाच्या सर्व निर्देशांचं या ठिकाणी अवहेलन केलेली आहे त्या न्यायालयाच्या निर्देशाचा अपमान या ठिकाणी कांबळे यांनी केलेला आहे त्याचाच एक भाग म्हणून आजच या ठिकाणी ज्यांनी न्यायालयात हे प्रकरण नेलं धसास लावलं असे शहराचे माजी उपनगराध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती दिलीप दादा सांगळे यांनी या प्रक्रियेवर आक्षेप घेत न्यायालयाचा दरवाजा ठोठावण्याचा इशारा दिला आहे वार्ता करिता परमेश्वर गित्ते अंबाजोगाई जिल्हा बीड विश्वस्त मंडळाचे आज निवड आहे तसं पत्र या ठिकाणी टेवल कमिटीची जी निवड झालेली आहे ती यादी प्रसिद्ध झाली त्या यादीबद्दल असं मला म्हणायचं आहे की ही जी झाली ती चुकीच्या पद्धतीनं झाली ह्याच्यामध्ये जे आपल्याला जे कसं होतं की शहरामधील माणसं असावेत रहिवाशी आंबा बघायचे असावं अशी त्याच्या कोर्टाने त्यांना दृष्टीने निर्देश दिले होते पण हे न, न करता ह्या सगळ्या गोष्टीला हरताळ फासून बाहेर गावची किंवा निवड गेले एवढं मला या संदर्भात सांगायचं मुळात दादा या आमच्याजवळच्या यवश्री देवीच्या ट्रस्टच्या संदर्भात यापूर्वी तुम्ही तर तुमच्या सर्वोच्च सहकारी यांनी याचिका दाखल केली होती त्या याचिकेचं नेमकं स्वरूप काय आणि त्या संदर्भात काय त्याचं त्याचं थोडं तपशील घ्या आम्ही या संदर्भामध्ये मान्य मान्य हायकोर्टामध्ये याचिका दाखल आम्ही नक्की केलेली पण आम्ही आम्हाला जो नागपूर चॅरिटी कमिशनरने जो निकाल दिला होता त्या निकालाच्या आधारे आम्हाला ह्या सगळ्या गोष्टीत त्यांनी निर्देश दिले होते आणि त्याच्यामध्ये त्यांनी शंबादोगा शहरातील रहिवाशासक अशी आठ प्रमुख आठ त्यात घातली होती पण या संदर्भामध्ये ही आठ बाजूला टाळून हे सगळ्या गोष्टी ज्या निवडी केलेल्या आहेत ह्या चुकीच्या पद्धतीने केलेल्या आहेत या संदर्भामध्ये जे आहे आमची एक संकल्पना अशी होती आमच्या या कार्यामागं की आम्ही स्वतः यावं किंवा कोणी न यावं हा विषय नव्हता पण या संदर्भामध्ये लेवल कमिटीचे खरे भक्त जे देवीला रोज भजणारे किंवा रोज त्यांच्याकडं जाणारे दर्शन घेणारे हे खरे भक्त तिथं असावेत पण ह्या सगळ्या भक्तांना डावलून चुकीच्या पद्धतीने ही निवड केली आहे या संदर्भात पुढचा स्टेप काय म्हणजे या संदर्भामध्ये असं राहील की ह्या जे चुकीची निवड झाली ह्या चुकीला कुठेतरी म्हणजे पाय घातला पायबंद घातला गेला पाहिजे ना आणि म्हणून ह्या संदर्भामध्ये आता जे आमचं न्यायालयामध्ये जी पहिली जा आमची जी याचिका त्या संदर्भातला जे आमचं चालू आहे दावा त्या संदर्भामध्ये आम्ही पुरत त्याचा पाठपुरावा करणं आणि या गोष्टीचा आम्ही न्याय वेळेपर्यंत पाठपुरावा करणं म्हणजे मुळात योगेश्वरी देवल कमिटीच्या ट्रस्टवर असणारे जे ट्रस्टी आहेत ते योगेश्वरीचे भक्त असले पाहिजे हा तुमचा मूळ कन्सेप्ट आहे त्याच्यामधले बरोबर आहे एखाद्या मागचे आता याच्यामध्ये ज्या नवीन निवडीमध्ये अनेक जण या आंबेजोबाई शहराच्या बाहेरच्या अशा पद्धतीचा तुमच्यावरचा आक्षेप आहे त्या संदर्भात तुम्ही दाद मागणार म्हणजे असंच आहे ना असंच आम्ही त्या संदर्भात आम्ही दाद मागणार तसंच याबाबत जे आमची जी मूळ मागणी होती त्या संदर्भामध्ये आम्ही अजून त्याचा पाठपुरावा करणार आणि ट्रस्टीच्या त्या संदर्भामध्ये निवड व्हायला योग्य प्रकारे व्हायला पाहिजे होती आणि जे माणसं खुशी असावेत की जे मामदार बघायचे असावेत त्याचे देवीचे भक्त असावेत दैनंदिन त्यांची सेवा करणारे असावेत अशी आमची त्या बाबतीत संकल्पना होती यालाच एक जोडून एक प्रश्न असा आहे की आता ज्या निवडी केलेल्या आहेत त्या त्याडी जर पाहिजे तर त्यामध्ये प्रस्थापितांची नावं आहे परंतु एक मागणी अशी पुढे आज आलेली आहे की त्या ठिकाणी जे योगेश्वरी मातेची दरवर्षी नवरात्र असो किंवा माती असो त्या दरम्यान जे भोही समाज आहे ते पालखी वाहण्याचं काम करतो किंवा त्या ठिकाणी वेगवेगळे जे बारा बलुतेदार आहेत ते बारा बलुतेदार त्या ठिकाणी योगेश्वरी देवीची सेवा करतात त्यांचा प्रतिनिधी त्या ठिकाणी असला पाहिजे का काय या ह्याच्यामध्ये जे मानकरी आहेत टी व्हीचे या मानकऱ्यांना कोणाला तर त्याचा सन्मान मिळायला पाहिजे होता त्यांना अधिकार मिळायला पाहिजे होता पण या ह्याच्यामध्ये निवडीमध्ये कुठेही त्यांना अधिकार दिलेला नाही किंवा त्यांची निवड केली नाही हे एकदम चुकीचं आहे